बीड जिल्ह्यात 10 केंद्रावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा शांततेत पार पाडली, अशी माहिती बीड तहसीलचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली आहे. सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 या दरम्यान ही परीक्षा पार पडली. आज रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी उपजिल्हाधिकारी, पोलीस उपाधीक्षक, तहसीलदार इत्यादी पदांसाठी घेतली जाणारी राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा बीड जिल्ह्यामध्ये शांततेत पार पडली. यावेळी बीडचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र प्रमुख तथा निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यासह समन्वयक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी ओंकार देशमुख, तहसीलदार चंद्रकांत शेळके, अविनाश शिंगटे, नरेंद्र कुलकर्णी, उपकेंद्र प्रमुख, पोलीस कर्मचारी व अधीनस्थ कर्मचारी यांनी या कामी मेहनत घेतली असून एकूण 10 केंद्रावर 3047 उमेदवार उपस्थित होते. त्यापैकी सकाळच्या सत्रात 2010 तर दुपारच्या सत्रात 1997 उमेदवार हजर होते. मोठ्या उत्साहात आणि शांततेमध्ये ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित अधिकारी पूर्वपरीक्षा शांततेत पार पडली, अशी माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली.